नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि रेवा ह्या घरी नसतात. रमा ही रेवाच्या मागे मंगळसूत्र घेण्यासाठी गेलेली असते तिचा पाठलाग करत. तेव्हा घरातील मात्र सर्वजण ह्या दोघी कुठे गेले असतील म्हणून त्यांची वाट बघत असतात. कांत काका म्हणतात की दोघी एकाच वेळेस कशा गायब झाल्या? तर सीमा म्हणते की हो ना भाऊजी, तेच तर म्हणते, आपली रमा अशी बेजबाबदार कधीही नाही, नेमकं आहात तरी त्या कुठे? तेव्हा सर्वजण विचारत पडतात. तर लगेच अक्षय म्हणतो की थांबा, मी त्या दोघींना बघून येतो. आनंद सुद्धा म्हणतो की आजी थांब, मी जाऊन बघून येतो. तर आजी म्हणते की कोणी कुठेही जायची गरज नाही, मी रेवाला फोन करून बघते. म्हणून आजी मोबाईल घेते आणि रेवाला फोन करायला घेते. आणि तेव्हा इकडे रेवा सुद्धा गाडी थांबवते आणि आई आजींना फोन करून पाहते, म्हणून ती सुद्धा आपला मोबाईल हातात घेते. आणि तेवढ्या तिकडे आई आजीच्या मोबाईलवर रेवाचा कॉल येतो. तेव्हा आजी लगेच फोन घेते आणि रेवा अगं तू कुठे आहे, केव्हाच आम्ही तुझी वाट बघतोय, रमा सुद्धा घरी नाही. तेव्हा लगेच रेवा म्हणते की आई आजी मला माहितीच आहे तुम्ही सर्वजण माझी वाट बघत असाल, मी कुणाला न सांगता आले. आई आजी काळजी करू नका, मी पार्लरला आलेले आहे. ऍक्च्युली ते लास्ट मोमेंटला टचअप करायचं राहिलं होतं आणि मी आता निघतेच, ऑन the way आहे, तेव्हा काळजी करू नका. तेव्हा आजी म्हणते की अगं येथे हळदीचा कार्यक्रम सुरू सुद्धा झाला आणि तुम्ही दोघी सुद्धा येथे नाही, कार्यक्रम सुरू करायचा. तेव्हा रेवा म्हणते की don't worry आई आजी, लगेच आले. तेव्हा ए पटकनी म्हणून आजी फोन ठेवते. तर अक्षय विचारतो की काय आजी कुठे आहे ती? तेव्हा आजी सांगते की ती पार्लरला गेली होती, तिकडे तिला उशीर झाला, येतेच आता टचअप करायला. तेव्हा सीमा म्हणते की काय टचअप? तर लगेच कावेरी विचारते की पण अहो रमा कुठे? तेव्हा अस्मित सुद्धा म्हणतो की हो ना अक्षय, अरे रमा कुठे असेल? तेव्हा आजी म्हणते की रमाचं मात्र काही माहिती नाही, ती रेवा बरोबर नाही एवढं मात्र नक्की, आणि असून द्या ती रमा कुठे हुंदाडायला गेली तिचं तिलाच माहिती. त्यानंतर इकडे रोडवर रमा उभी असते आणि रिक्षाला हात वर करून रिक्षा रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु कोणतीही रिक्षा थांबायला तयार नसते. तेव्हा रमा लगेच पंकज काकांना फोन करते. तेव्हा काका रमाचा फोन बघून म्हणतात की रमा, आणि फोन घेतात. तेव्हा रमा म्हणते की काका ऐका ना, अहो मला तुमची मदत हवी आहे. काका म्हणतात की अगं बोल ना रमा, काय झालं? तेव्हा रमा म्हणते की अहो एका ठिकाणी मी अडकले आणि मला इथून हळदीला जायचे, परंतु येथे मात्र रिक्षा वगैरे काहीच नाही, कुठली गाडी सुद्धा दिसत नाही. तेव्हा काका म्हणतात की अगं रमा तू अशा ठिकाणी गेलीस कशाला? तेव्हा रमा म्हणते की ते सगळं मी तुम्हाला नंतर सांगते, परंतु आता मात्र मला इथून घरी पोहोचायचे हळदीसाठी, तुम्ही प्लीज माझ्यासाठी काहीतरी करा. तेव्हा काका म्हणतात की बरं अगं रमा मला एक गोष्ट सांग, नक्की आता तू कुठल्या एरियामध्ये आहे? रमा म्हणते की अहो मी ह्या पाषाण एरियात आहे. तेव्हा काका म्हणतात की हो रमा अगं काळजी करू नको, माझा एक मित्र तेथेच त्याची गाडी घेऊन डिलिव्हरी करण्यासाठी गेलेला आहे, तुम्हाला तुझं लोकेशन काढून म्हणजे पाठव, मी त्याला तेथे पाठवतो. तेव्हा रमा मात्र ती कोणत्या ठिकाणी आहे ते लोकेशन लगेच काकांना सेंड करते. तेव्हा तो मित्र लगेच रमाला तिकडे लोकेशन पाठवल्या ठिकाणी घ्यायला येतो आणि रेवा ही आपल्या गाडीमध्ये बसलेली असते, आरशामध्ये डोकावून बघते आणि खूप चिडते की माय गॉड, या रमामुळे माझा सर्व मेकअप हा खराब झाला. तर तेव्हा ती परत मेकअप करायला घेते आणि तेवढ्यात रमा आपली मस्त त्या बाईकवरून पंकज काकाच्या मित्राबरोबर घरी निघून जाते, ते पण रेवाच्या अगोदर. आता मात्र मेकअप झाल्यानंतर सर्व काही अगदी परफेक्ट दिसतं. त्या रमाने सर्व मेकअप खराब करून ठेवला होता. आता लवकर घरी मला पोहोचावे लागणार, परंतु ती बिचारी रमा आता तिकडेच, तिला काही रिक्षासुद्धा मिळणार नाही आणि घरी पोहोचण्यासाठी तिला बराचसा वेळ लागेल आणि तिला तिकडे घेण्यासाठी सुद्धा आता कुणी काही पोहोचू शकत नाही, म्हणून रेवाला खूप आनंद होत असतो. आणि आता रमा जेव्हा घरी पोहोचेल तेव्हा मात्र आता हळदीचे जे काही हे विधी आहे ते तर पूर्ण झालेले असेल, म्हणून रेवा तर खूपच खुश होते आणि जायला निघते. त्यानंतर इकडे घरी मात्र सर्वजण हळदीची तयारी करतात. अस्मित आणि अक्षय मात्र अगदी नटून थटून पाटावर बसतात आणि तेवढ्यात गाडीतून रेवा घरी येते. अक्षय, आनंद आणि अस्मित यांच्या छान गप्पा सुरू असतात, परंतु आजी मात्र रेवा काही अजून आल्यामुळे तिचा चेहरा मात्र अगदी गंभीरच असतो. आणि धावतच रेवा दरवाजात येते आणि सर्वांना बघून हसते. हॅलो माय लवली फॅमिली असे जेव्हा म्हणते तेव्हा सर्वांचे लक्ष रेवाकडे जाते. सॉरी जरा मला लेट झालं कारण मी पार्लरमध्ये होते. सर्वजण मात्र रेवाकडे बघत असतात, कोणी काही विचारत नाही. परंतु रेवा जेव्हा समोर पाहते तर आपली रमा मस्त अशी तेथे हळदीला बसलेली असते. रमाला बघून रेवाचा मात्र असा जळफळाट होतो. रमा मात्र हसून तिच्याकडे बघत असते, तर रेवा सुद्धा हसण्याचे नाटक करते आणि काय रमा तू? रमा म्हणते की हो मी. तर रेवा विचार करते की ही माझ्या अगोदर येथे पोहोचलीच कशी असेल. तेव्हा आजी म्हणते की रेवा अगं किती वेळ, तू तर अर्धाच तास म्हटली होती आणि किती वेळ झाला येण्यासाठी. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी अगं ठीक आहे जाऊन दे. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी अहो मी तुम्हाला सांगितलं ना लास्ट म्हणजे मोमेंटला माझा टचअप राहिला होता आणि तोच करून आले मी, सॉरी. तेव्हा अक्षय म्हणतो की ब्युटिफुल. तर रमा म्हणते की अगं हळदीपेक्षा मेकअप महत्वाचा आहे का? तेव्हा रेवा म्हणते की हो मेकअप माझा पैसे माझे, मग रमा मीच ठरवणार ना मला काय करायचे ते. तेव्हा कावेरी आणि मंगल मावशीला ह्या रेवाचा खूप राग येतो. तेव्हा अक्षय म्हणतो की चला बरं ठीक आहे, चला आता भांडणं वगैरे सोडून द्या आणि चला हळदीचा कार्यक्रम सुरू करूया. रेवा लाडात म्हणते की अक्षय अरे बघ ना की हिला काय माहिती की मेकअप केल्यानंतर सुंदर दिसायचं असतं. अक्षय म्हणतो की अगं सोड ना जाऊन दे. तेव्हा रमा म्हणते की हो ना अगं खरं आहे ते, कारण तुझ्या चेहऱ्याच्या रंगाकडे बघून कळतंय की काय ते. तेव्हा जान्हवी लगेच म्हणते की रेवा अगं एक सेकंद, याला काही मेकअप नाही म्हणत, मेकअप कसा असावा सेटअप माझ्यासारखा नॅचरल. अगं सतत तुला फक्त पार्लरला जाण्याची कारणं हवी असतात, सतत पार्लर पार्लर. अगं येथे सर्वजण तुझ्यासाठी खोळंबलेत, तुला कळत नाही का गं? म्हणून जान्हवी तिच्यावर रागवते. तेव्हा रेवा तर हसायला सुरुवात करते आणि मला कोण बोलते जान्हवी तू म्हणून हसते. तेव्हा लगेच जान्हवीला राग येतो. जान्हवी म्हणते की हे बघ रेवा, तर आजी म्हणते की पुरे आता भांडणं बंद करा. अगं रेवा लवकर ये, हळद लावायची ना आता. रेवा म्हणते की हो हो आणि खूप अशी खुश होते. तेव्हा चार पाट ठेवले जातात. रमा आणि अक्षय शेजारच्या पाटावर मध्ये बसलेले असतात. अस्मित हा कडेने आणि रेवा सुद्धा कडेने असते. त्यानंतर आद्या लगेच हळदीचे ताट आणि मंडोळ्या घेऊन येते. सीमा ही आपल्या हाताने त्यांना मंडोळ्या बांधते. तेव्हा सर्वजण अगदी खुश असतात. आपली रमा सुद्धा खूप खुश असते. कावेरी आणि मंगलामावशी रमाचं रूप बघून एकमेकींकडे बघून खुश होतात. तेव्हा मात्र रमा ही अक्षयकडे मंडोळ्या बांधताना बघत असते. तेव्हा आद्या हळदीचा जो सेट आहे ते फुलांच्या माळा त्या रमा आणि रेवाच्या गळ्यात घालतात. दोघे खूप खुश असतात. तेव्हा लगेच आता सीमा त्यांचं औक्षण करायला घेते. तेव्हा आनंद हा अस्मितचा खुश होऊन गालगुच्छ ओढत असतो. तेव्हा अस्मित सुद्धा खूप खुश असतो. तर सीमा त्यांचे औक्षण करते. तेव्हा सीमा खुश होऊन अगदी त्या दोघांना हळद लावते. त्यावर आद्याही त्या दोघांना खुश होत हळद लावते. त्यानंतर मंगला मावशी लावते आणि त्यानंतर ही कावेरी उठते. कावेरी सुद्धा अगदी खुश होऊन अस्मिता आणि अक्षयला हळद लावते. अस्मिता आणि अक्षय खूप खुश असतात. शशिकांत सुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. घरातील वातावरण खूप सुंदर असतं आणि खूप छान असं हळदीचा कार्यक्रम हा सुरू असतो. तेव्हा त्यावर हळद लावून झाल्यानंतर मग आजी म्हणते की चला आता अक्षय आणि अस्मितची हळद लावून झाली तर अक्षयची उष्टी हळद रेवाला आणि अस्मितची उष्टी हळद ही रमाला लावा असे ती सांगते. तेव्हा मात्र रमा अगदी खुश असते. तिला हे माहिती असतं की आता अक्षयची उष्टी हळद ही तिलाच लागणार. तेव्हा लगेच परत रमाचा चेहरा गंभीर होतो आणि सर्वांना मात्र आता नेमकं कसे करायचे म्हणून सर्वांच्या चेहऱ्यावर अगदी असे विचाराची भावना तयार होते. कारण कावेरी सुद्धा मंगलमावशीला विचारते की आता कसे होणार. सीमाला सुद्धा तोच प्रश्न पडतो. अक्षय आणि रमा तर एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आनंद मात्र हाच विचार करत असतो की आता कसे करू, परंतु मात्र मी असताना अक्षयची उष्टी हळद मी रेवाला नाही लागून देणार आणि अक्षयची उष्टी हळद ही तिलाच लागणार जिच्यावर अक्षयचा हक्क आहे तिच्यावर. तेव्हा आनंद लगेच डोक्यामध्ये एक प्लॅन तयार करतो. आनंद म्हणतो की रोज वॉटर, अहो अगं आई, जेव्हा नवऱ्याची उष्टी हळद ही नवरीला लावायची असते ना त्यामध्ये रोज वॉटर हे मिक्स करतात. आई करतो ना आपण रोज वॉटर त्यात मिक्स. तेव्हा सीमाला समजते. सीमा म्हणते की हो हो अरे मग घाल ना तू त्यामध्ये रोज वॉटर. तेव्हा लगेच आनंद हा आद्याला म्हणतो की मुन्ना चल आपण त्यामध्ये रोज वॉटर टाकून आणून घेऊया. तेव्हा आनंद आणि आद्या ज्या काही हळदीच्या त्या वाट्या आहेत त्या घेतात आणि लगेच किचनमध्ये येतात. किचनमध्ये आल्यानंतर आनंद म्हणतो की मुन्ना, तेव्हा आद्या हसून म्हणते की दादा अरे बोल ना. तेव्हा लगेच आनंद म्हणतो की अगं कर ना मग त्या हळदीच्या सर्व वाट्या चेंज. तेव्हा लगेच एकमेकांच्या वाट्या ते चेंज करतात. आजी त्या दोघांना आवाज देते की अरे किती वेळ, आनंद आद्या चला लवकर या लवकर. आणि त्यानंतर मग त्या वाट्यामध्ये ते ते रोज वॉटर आहे ना ते मिक्स करतात. आद्या म्हणते की दादू अरे पटकन. तेव्हा आनंद त्यामध्ये पटकन दोन्ही वाट्यामध्ये रोज वॉटर टाकतो. आद्या म्हणत असते की चल अरे सर्वजण बघतायत आपल्याकडे. आजीची मात्र खूप घाई सुरू असते की आनंद अरे किती वेळ. आद्या म्हणते की हो हो आजी आलो. आनंद म्हणतो की हो आजी अगं झाले. आणि परत त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकतात आणि लगेच घाईने त्या वाट्या ते घेऊन येतात. तेव्हा लगेच सीमा पुढे येते, त्या वाट्या घेऊन ती रमाला अक्षयची उष्टी हळद त्या वाटीतील लावते. रमा अगदी खुश होते आणि ती हळद तिला खूप छान असं वाटत असतं, असं छान फिलिंग तिला वाटते. तर अक्षय सुद्धा खूप लाजतो, कारण रमाला त्याची उष्टी हळद लागली हे त्यांना माहिती होते. सीमा ही रमाला हळद लावता लावता खुणावते की अगदी परफेक्ट झाले म्हणून. रमा सुद्धा परत खुश होते. त्यानंतर लगेच सीमा ही रेवाला हळद लावायला घेते, परंतु अगदी रागानेच लावते. त्यानंतर आद्या पुढे येते आणि आद्या त्या दोघींना हळद लावते. तेव्हा सर्व पाच जणी म्हणजे कावेरी, सीमा आणि मंगला मावशी, आद्या ह्या सर्वजणी उठतात आणि रमा आणि रेवाला हळद लावतात. रेवाला मात्र अगदी नाक मुरडतच त्या हळद लावतात. रेवाला कोणीही खुश होऊन हळद लावत नाही. आजी शशिकांत बघत असतात. त्यावर अक्षय रमाला खुणावतो आणि रमा लगेच आपला हात पुढे करते, म्हणजे अक्षयच्या शेजारी ठेवते पदरावर. तेव्हा अक्षय आपल्या गालाची हळद काढतो आणि रमाच्या हाताला अगदी खुश होऊन लावतो. तसतशी रमा अगदी खुश होते. कुणाकडे लक्ष त्यांचे जात नाही, अगदी चोरून ते दोघेही सर्व करतात. तेव्हा ते दोघे अगदी खुश होत असतात, कारण एकमेकांना एकमेकांची उष्टी हळद लागली हे एकमेकांना माहिती असते. त्यानंतर लगेच आता हळदीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर शशिकांत मात्र हा गच्चीवर बसलेला असतो आणि रेवाला तो आवाज देऊन बोलावतो. रेवा येते. रेवा म्हणते की फादर इन लॉ अहो तुम्ही मला बोलवलेत का? तेव्हा शशिकांत म्हणतो की हो हो अगं रेवा, तुझं लग्न आहे हे तुझ्या आईला कळवले की नाही? तेव्हा रेवा म्हणते की नाही, आणि कारण मला तिला बोलवायची सुद्धा नाही, कारण ती माझ्या आनंदात कधीही सहभागी होत नाही म्हणून. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं ती तुझी आई आहे. तर रेवा म्हणते की त्याने काय होते, कारण रेवाने आईला तर काय म्हणजे स्वतःच्या आईला सुद्धा कधी मान दिलेला नसतो आणि आई सुद्धा ही रेवाप्रमाणेच असते, म्हणजे जशाच तसे रेवा ही आईला मान देत नाही आणि रेवाची आई रेवाला किंमत देत नाही. तेव्हा मात्र दोघींचं चांगलंच वाकडं असतं. रेवाला आपल्या आईला बोलवण्याची सुद्धा लाज वाटते. रेवा म्हणते की ती जेलमध्ये जाऊन आली आणि तिला जर मी येथे बोलवले तर माझी इमेज खराब होऊ शकते. म्हणजे किती नीच ही रेवा आहे हे आपल्याला या दिसून येते, कारण स्वतःच्या आईला सुद्धा स्वतःच्या आनंदात तिला बोलवायचे नसते. परंतु तिला हे माहिती नसतं की तिचं आता लग्नही कुणाबरोबर होणार असतं की अस्मित बरोबर, कारण अस्मितची उष्टी हळद ही तिला लागलेली असते. शशिकांत आणि रेवा ह्या दोघांना काही माहिती नसते, परंतु आनंद आद्या यांनी बरोबर ते सर्व काही व्यवस्थित मॅनेज केलेले असते आणि अक्षयची हळद शेवटी रमालाच लागलेली असते, म्हणून रमा अक्षय आपले खूप खुश असतात. त्यावर रेवा ही शशिकांतला उत्तर देते की त्यामुळे मला ती माझ्या लग्नामध्ये नकोय, म्हणजे I mean मला त्यांना तिला बोलवायचे नाहीच. तेव्हा शशिकांत तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो की रेवा अगं एक गोष्ट लक्षात ठेव की तिच्यामुळे तुझं लग्न अक्षयबरोबर होतंय. तेव्हा रेवा म्हणते की फादर इन लॉ, माझा डिसिजन झालेला आहे, मला तिला लग्नाला बोलवायचे नाही आणि जर तुम्हाला इतकाच पुळका असेल, तुम्हाला बोलवायचे असेल लग्नाला, तर मी तुम्हाला स्पष्ट एक निर्णय सांगते की ती जर या लग्नामध्ये तुम्ही तिला बोलावलं तर मी ह्या लग्नात उभी नाही राहणार. म्हणून ती शशिकांतला धमकावते आणि तोरतोराने आलेच असे बोलून ती खाली निघून जाते. तेव्हा शशिकांत डोक्याला हात लावून घेतो, अरे ही दीड दमडीची मुलगी तर मलाच धमकी देते, हिच्यामुळे आणि हिच्या आईमुळे मला अजून काय काय करावे लागणार हे मला काही माहिती नाही. म्हणून शशिकांतला तर टेन्शन येते. त्यानंतर आता मेहंदीचा सुद्धा कार्यक्रम सुरू होतो. डेकोरेशन व्यवस्थित तयारी सर्व काही झालेली असते. सर्व छान पुन्हा त्या मेहंदीला जो काही ड्रेस घालायचे असतात त्यात तयार होतात. सीमाला मात्र टेन्शन आलेले असते आणि रेवा तर खूप अशी छान तयार होते आणि खूप अशी आनंदाचं झलक तिच्या चेहऱ्यावर असतं, कारण अक्षयबरोबर लग्न होणार अशी तिची ही म्हणजे मनातून इच्छा असते, स्वप्न असतं, परंतु तिला हे माहिती नसतं की आता पुढे काय होणार ते. तेव्हा तर सीमा ही टेन्शनने आनंदला विचारते की अरे आनंद, आता एक एक करून सर्व काही विधी हे होत चालले, मग सर्व काही आपल्या मनासारखे होते की नाही? तेव्हा आनंद हा आईला समजावतो म्हणजे सीमाला, आई अगं तू असे इतके टेन्शन घेऊ नको, अक्षय आहे ना तो करेन काहीतरी, तू कशाला इतकं टेन्शन घेतेस, डोंट वरी. तर कावेरीला सुद्धा खूप टेन्शन येते. कावेरी सुद्धा म्हणते खरंच सीमा कगं अगं मला काय करू खरंच काहीच कळत नाही, आपल्या मनासारखे तर होईल ना सर्व काही, मला सुद्धा तोच विचार माझ्या मनात येतो ग. सीमा म्हणते की हो ना, अरे हे सर्व जे नाटक चालू आहे तर ते असे वाटतं की हे सर्व खरं चालू आहे असे दिसते. तेव्हा आनंद त्या दोघींना समजावतो की आई अगं तुम्ही दोघी उगाच टेन्शन घेतात, अगं नाटक म्हणजे काय असतं की सत्याचा आभास निर्माण करणं, आता हे सर्व आपण त्या रेवासमोर आभासच निर्माण करतो, हे तुम्हाला कळते का? तेव्हा मात्र रेवाच्या हातावर एक मुलगी मेहंदी काढत असते आणि रमा सुद्धा तेथे खूप छान तयार झालेली असते आणि तिच्या हातावर सुद्धा मेहंदी दुसरी मुलगी काढत असते आणि रेवा आणि रमा तर अगदी खुश असतात. रेवाला असे वाटते की आता माझ्या मनासारखे होणार आहे आणि आता अक्षयच्या नावाची मेहंदी सुद्धा तिच्या हातावर लागणार असे तिला माहिती असतं, म्हणून ती रमाला हिनवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अस्मितच्या जीवाला मात्र घालमेल सुरू असते, त्याला टेन्शन येते. तो लगेच उठतो आणि रमाला खुणावतो की रमा, आणि परत म्हणतो की रमा अगं ऐक ना, मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं. रमा म्हणते की अरे अस्मित बोल ना मग. तेव्हा अस्मित म्हणतो की अगं येथे नाही बोलता येणार, जरा बाजूला चल ना रमा. रेवा मात्र त्यांच्याकडे अगदी कान डवकारून बघत असते की नक्की ह्या दोघांचं काय चाललं ते. रमा मात्र अगदी लाजत म्हणते की अस्मित अरे तू हो पुढे, मी आले. तेव्हा अस्मित म्हणतो की हो हो रमा लवकर ये बर का. आद्या मात्र ही रमाला चिडवते की वाव खरंच क्या बात आहे, लग्ना अगोदर तुम्हाला असे प्रायव्हेट बोलायचे का? रमा मात्र हसते आणि लाजते. तेव्हा आद्या परत म्हणते की हो हो अगं लवली लवली कपलवर का. तेव्हा रमा म्हणते की काय ग आद्या, आणि रमा उठते आणि लगेच अस्मित जवळ येते. अस्मितला थोडंसं बाजूला घेऊन विचारते की काय ना, अरे अस्मित बोल ना, काय बोलायचे होते. तेव्हा अस्मित अगदी टेन्शनने तोंड असे गंभीर करून म्हणतो अगं रमा, पर पाणी असे नाकापर्यंत आले. तेव्हा रमा मात्र हसून अस्मितला म्हणते की अरे तोंड जरा असे छान कर, हस बरं प्रेम आणि बोल आता. तेव्हा अस्मित हसून म्हणतो की पाणी नाकापर्यंत आले रमा, आता म्हणजे हेच बघ ना ग, आता मेहंदी सुद्धा लागली. तेव्हा रमा मात्र अगदी खुश होऊन आपल्या हातावरची मेहंदी अस्मितला दाखवते. तेव्हा अस्मित म्हणतो की हो हो छान आहे. रमा म्हणते की हो हो माहिती आहे मग, आणि आपला हात ती अस्मितला दाखवत असते. तेव्हा अस्मित म्हणतो की अगं रमा, उद्या लग्नाचा मुहूर्त आहे आणि पण अगं हसून काय विचारतेस? तेव्हा रमा म्हणते की हो ना अस्मित, अरे ते सुद्धा माहिती आहे. आणि पुन्हा ती हात पुढे करून दाखवत असते की बघ ना रे. तेव्हा अस्मित म्हणतो की अगं रमा, तू इतकी कॅज्युअल कशी असू शकते? अगं आपल्याला खरं लग्न तर नाही ना करायचे, असे करू नको रमा, नाहीतर माझी गोटी होईल ग. तेव्हा रमा थोडीशी रागवून म्हणते की काय गोटी होईल, आणि हस ना. रमा सुद्धा हसते आणि अस्मितला हसायला सांगते आणि हे बघ तू घाबरू नकोस, आपण जसे ठरवले आहे तसेच होणार आहे, तू मात्र काळजी करू नको आणि इतके टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा अस्मित घाबरतो. अस्मित म्हणतो की रमा अगं असे नको ना वागू, खरंच मी या सर्वांमध्ये अडकतोस ग. तेव्हा रमा मात्र हसते. रमा म्हणते की अरे मी तरी तुला सांगितले ना सर्व काही छान होणार आहे, तू फक्त हसत राहा, हस बरं, चेहऱ्यावर मात्र असे टेन्शन दिसून देऊ नकोस, नाहीतर त्यांना संशय येईल. रेवा मात्र त्यांच्याकडे लक्ष ठेवूनच असते. रमा म्हणते की हे बघ मेहंदी आणि छानच राहा आणि मला असे थांबता येणार नाही, मला जावे लागेल, असे लाजत ती सर्वांना दाखवण्यासाठी अस्मितची अगदी हसून बोलते आणि परत म्हणते की हस प्रेम, आणि दोघे एकमेकांना टाळी देतात आणि अगदी खुश होऊन हसतात. रमा पुन्हा त्याला आपली मेहंदी दाखवण्यासाठी हात वर करते. अस्मित म्हणतो की हो हो छान छान. तेव्हा रमा ही पुन्हा मेहंदी काढायला येऊन बसते. तर रेवा विचारते की काय ग, कशाला गेली होतीस, काही सिक्रेट होतं का, एवढ्या घाईघाईत तू गेली? तेव्हा रमा फक्त हू म्हणते. रेवा विचारते की काय ग रमा, तू काही शाळा करणार आहेस का? अक्षयाचा तुझा तर होणार नाहीस ना? म्हणून रेवाला गंभीरपणे टेन्शन येतं. रमा मात्र हसत असते. रमा खूप छान उत्तर देते की अगं रेवा असे कसे होईल, यांच्यासाठी माझ्या मनात खरंच खूप छान जागा आहे. तेव्हा रमा हसत असते, परंतु रेवाला मात्र तिचा तो हसरा चेहरा काही बघवत नाही आणि तिचा तो हसरा चेहरा बघून रेवाला मात्र टेन्शन येते आणि गंभीर सारखं ती रमाकडे बघत असते अगदी एकटक. त्यामुळे तिला आणखीन जाळव फील होतं. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मुद्दाम रमाला जाळण्यासाठी ते मंगळसूत्र आहे तर रेवा बाहेर घेऊन येते. रमा तिच्या मागे धावतच येते आणि तिच्या हातातून ते मंगळसूत्र घ्यायचं असतं. रेवा म्हणते की आता हे मंगळसूत्र एक्सपायर झालं म्हणून ती चिखलामध्ये त्या चिखलाच्या पाण्यात टाकून देते. रमाला मात्र हे सर्व बघून आणखीन रेवाचा राग येतो, कारण अक्षयचं नाव माझ्या हातावरच्या मेहंदीत आहे. आणि तेव्हा रमा म्हणते की ज्या हाताने तू माझं मंगळसूत्र चिखलात फेकलंस त्याच हाताने ते मंगळसूत्र तुम्हाला उचलून दे, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता त्यांना जाऊन सर्व काही खरं सांगेन की मी त्यांची अगोदरची बायको होती म्हणून आणि मीच त्यांची बायको आहे म्हणून. तेव्हा रेवाचा मात्र खूप असा चेहरा पाहण्यासारखा होतो. तिला असे वाटते की खरंच रमाने जर सांगितले आणि अक्षयने माझ्याशी होणारे लग्न मोडले तर मग शेवटी रेवाला नाईलाजाने चिखलात हात घालून रमाचं ते मंगळसूत्र काढून द्यावं लागतं. तेव्हा रेवाचे पूर्ण हात चिखलाने भरलेले असतात आणि रेवा ते मंगळसूत्र चिखलाने भरलेलं रमासमोर धरते, तर रमा तिच्याच ओढणीनं त्याचा ते रमा अक्षय नावाचा चिखल पुसते आणि रेवाला खूप छान उत्तर देते की नाव फक्त मेहंदीच्या हातावर असून चालत नाही, तर ते हातांच्या रेषावर सुद्धा असावं लागतं. तेव्हा लगेच रमा ही तिच्या हातातून मंगळसूत्र घेते आणि अगदी मस्त तोऱ्यात आतमध्ये जात असते. रेवा जेव्हा आपल्या हाताकडे बघते तर रेवाची पूर्णपणे मेहंदी पुसून गेलेली असते आणि आपला हात बघून रेवाचा मात्र अगदी पोपट बनतो आणि अगदी नाराज होऊन ती आपल्या हाताकडे बघत असते, कारण सर्व मेहंदी ही चिखलाने पुसून गेलेली असते. तेव्हा रेवाला खूप आता टेन्शन येतं. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.